नमस्कार मंडळी, खूप दिवसानंतर माझं तुमचं माझ्या व्लॉगमध्ये खूप
पुढचा व्हिडिओ बघण्याआधी सांगते, हा खूप मोठा व्लॉग आहे, कारण हा पूर्ण गणपतीचा व्लॉग आहे. सो बघा.
खूप स्वागत आहे. आज आहे म्हणजे गणपती चालू आहेत, पण मी पुढचे पाच दिवस, पहिले पाच दिवस एकही पा पाच नाही चार दिवस ना, चार दिवस एकही व्लॉग केला नाही.
हम्म, चालेल.
याचं कारण असं की जस्ट आगमन झालं, पूजा झाली आणि बाकी सगळे दिवस असेच नॉर्मल होते, आरती, भजन, डान्स एवढं सगळं. पण आज स्पेशल डे आहे, आज गौरी येणार आहेत, उद्या हौस आहे आणि मग विसर्जन. त्यामुळे आज गौरी कशा येणार, काय येणार ते मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. ओके, चलो बाय. हे मी बोलते आणि बोलते मी परत की बाय नाही, चला. कोणती रील करायची आज?
हम्म?
कोणती रील करायची
आज सगळ्या करायचे. आता कपडे घातले सगळ्यांनी, तर आता सभागृहात जाऊन थोडे बनवूया.
या गणपतीत? Yes yes perfect perfect yes. <clears throat> यावर्षी आम्ही ठरवलं होतं की खूप सारे रील करायचे, खूप सारे व्हिडिओज करायचे आणि पोस्ट करायचे जसं जमतील तसं, आणि आम्ही केले सुद्धा. आणि जेवढे जेवढे आम्ही व्हिडिओ पोस्ट केले ते सगळेच्या सगळे छान व्ह्यूज मिळाले. सो मजा येते आता, खरी मजा येते की व्ह्यूज यायला लागले की मजा येते. तर आज आम्ही आत्ता आम्ही चाललो आहे, आज आमच्याकडे पहाटे पहाटे नाही म्हणा, सकाळी गौरी येणार आहेत, नाहीतर दररोज संध्याकाळी येतात. सो आत्ता आम्ही रेडी झालो आहे. मी आणणार आहे आज गवत आणि दीदी व्हिडिओ करेल माझे छोटे छोटेसे क्यूट क्यूट. चला गौरी आणायला. शक्यतो दीदीच्याच मोबाईलवरती शूट करणार, कारण दीदीचा फोन सध्या ट्रेंडिंग आहे, त्या फोनवरती छान व्हिडिओ येतात. गाणी म्हणून म्हणून आवाज गेलाय.
माझा नाही केला.
छान दिसतेस.
मी छानच दिसते,
चल चल लवकर.
खरंच चांगली दिसते.
गौराई तयार आहेत, आम्ही जाणार आहोत तिघी जणी आणि मानसी चौथी. आणि
माझी कुठे आहे?
ही आहे माझी आत्या. हाय बोल, हाय बोल ना, हाय.
आधी तिला येऊ दे, थांब.
कशी आहेस अगं, कशी आहेस, कशी आहेस सांग ना.
कशी आहे?
मला डेकोरेशन घेऊ दे. आड आड काठी सगळी बाजूला.
नॉनसेन्स.
हे आमच्या घरचं डेकोरेशन.
काय बोलते संख्या?
एक फोन उचल.
उचलला उचलला.
हा कोण? काय माहित नाही, ते देव देवपूजा करतायत.
अरे ते आनंदचं दूध न्यायला सांगायला, निरोप द्यायला.
होय होय. हा हा. अ, फोन केला काय संदीपला?
ते दूध त्या आनंदला फोन लागत नव्हता.
कोण बाबा येऊ दे. हे आमच्या घरचे पुजारी.
अ, निरोप द्यायचा होता डिंगणकरांच्या इथं, ते झालं येऊन घेऊन गेले, दूध पाहिजे.
Thank you so much. मला वाटलं नाही खाल्लं तर कढीपत्ता.
काय कढीपत्ता is मस्ट.
कढीपत्ता आणून दिले दिंडून.
आज आम्ही एकत्र जेवण बनवणार आहोत आणि आज दीदी बनवते काय?
कचरा पाहिजे. अं, मी काय नाही केलं, फक्त फोडणी घालते मी.
अगं बनवतेस काय?
बिरड्याची भाजी,
बिरड्याची भाजी, म्युझिकली भाजी.
<laughs> म्युझिकली भाजी.
चलो. हा आई वहिनी दिसले इथं माझ्या कॅमेऱ्यात. नाचायला येत नाही पण आता आली आहे. हा आता निघायचं आहे? एवढ्या लवकर नाही, त्यांनी साडे अकराचं टायमिंग सांगितली नाही, साडे दहा एक तास आहे. <laughs> हो ये परत. नाही ओव्हर ऍक्टर बिबट्या घरात आलाय. काय बिबट्या? चल ना चल ना आतुकडे चल ना, आतुकडे चल ना, चल ना चल ना आतुकडे चला. चल.
कोण बोलला तुम्हाला?
हा आम्ही काय फोन वापरत नाही काय? हा नाही तर काय, पत्ते घेताना तुम्ही तिथंच नाचा रे.
व्हिडिओ टाकत असतात ना नाही पत्ते खेळताना.
तिथं आपल्या घरात गणपती नाही आहेत ना. हो ना रे, आपण नाचतो ते किती छान.
आई पाचशे रुपयाला तुझ्या आकडे
आपण खाऊ खाऊया, खाऊ खाऊया का आपण? शायनर हा शायनर, दातातली फट दिसते.
कोकणात सगळीकडेच गणपती येतात आणि सगळीकडेच गौरी येतात, पण सगळीकडे गौरी आणायच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. आज आमच्याकडे कशा गौरी आणतात ते बघूया. सगळ्या माहेरवाशिणी, सुना, आम्ही सगळं गौरीचं साहित्य घेऊन नदीवरतीच गौरी आणायला जातो.
आता आम्ही चाललोय गौरी आणायला आणि चॅनलचे मालक स्वतः गौरी आणतात, त्यामुळे कॅमेरा माझ्याकडे आहे.
गेल्या त्या?
थांबा, येत आहेत. गौरी झाली आहे, सगळ्या निघाल्या आहेत, पण अर्ध्या गौरी यायच्या आहेत, त्यामुळे सगळे असे वेटिंग वरती आहेत. ए किती वेटिंग आहे?
किती वेटिंग आहे? दोन ना तीन ना, तीन वेटिंग आहे.
तीन तीन तीन.
होईल कन्फर्म.
आद्या, ए आद्या,
आणि
आरू इकडून चाल. हा.
तर आता आम्ही नदीवर आलो आहे, जिथून आम्ही गौरी नेतो तिथे आता सिमेंटचा चौथरा बांधलेला आहे. तर त्या चौथऱ्याची साफसफाई सगळ्या करतायत, येऊन गौरी आणणारे थांबलायत, सगळेजण आता व्हिडिओ शूट करतायत येणारे पण. तर सगळ्या गौरी येऊन उभ्या राहिल्यात आपापल्या जागांवरती. आता त्या जागेची साफसफाई करून तिथे सारवण घालतील, घालतायत म्हणजे. तर सारवण घालून त्याच्यावरती रुईची पानं ठेवून रांगोळी काढून त्याच्यावरती गौरी म्हणजे तिरडे उभे करतात आणि मग त्याच्यासमोर पाच पानं आणि गौरीचा मुखवटा उभा करतात. आणि मग आता त्याची पूजा केली जाते. त्याला हळद कुंकू वाहिलं जातं, आणलेल्या त्या तिरड्यांना हळद कुंकू वाहिलं जातं. आणि हे आमचे चिल्लीपिल्ली बाजूला उभे आहेत, बाया आमच्या लाजतायत आणि इकडे वरती आम्हाला टाकून फोटोशूट करतायत चिटर लोकं.
हाय. ए, चीटिंग नाही करायची ए.
झालं आता गौरीला धूप दीप नैवेद्य सगळं दाखवून झालं आहे. आणि जो गुळाचा नैवेद्य आणला होता आणि जे हळद कुंकूसोबत आणलं होतं ते सगळ्या बायका आता एकमेकांना लावतात आणि आणलेला गुळाचा नैवेद्य सगळ्यांना दिला जातो तिथे. झालं आता आणलेल्या गौरी परत परातीत भरून डोक्यावर घेऊन गौराबाई आमचं निघाल्यात घरी. तर आमची गौरी सगळ्यात पुढे चालली आहे, मागून सगळ्या गौरी येत आहेत. आता गौरी घराच्या समोर आली आहे. दारात आल्यानंतर पहिले सगळ्यांच्या पायावर पाणी आणि मग गौरी जिने घेतले तिलाच हळदी कुंकू आणि गौरीच्या आणलेल्या मुखवट्याला हळदी कुंकू लावून मग गौरीला अख्खं घर दाखवलं जातं. मग माळ्यावर चढून <clears throat> माळ्यावरती गौरीची जी आपण परात आणतो ती ठेवतात, म्हणजे तिला सगळं घर दाखवतात. मग खाली घेऊन तसंच खाली आणून मग तिला साडी नेसवली जाते. आता झालं, गौरी आली.
आता पण गौराई आली.
बोल गौराई आली, बोल बोल ना, गौराई आली. ही पाऊड बिऊट नको करू.
अगं पण ते किती गोरे आणि आपण किती काळे आहोत.
हा, वाटतात त्याच्यात बघ. ते ना अशी एकदम गोरी
बोल बोल ना, गौराई आली, बोल बोल
गौराई आली बोल.
बोल लवकर.
काय मंडळी, गौरी आणून झाल्या, गौरी पूजेला लागल्या, आम्ही जेवलो, आरत्या पण झाल्या आणि आता आम्ही फक्त नाचायला आणि भजन करायला जाणार आहोत. त्यामुळे बघा आमचे आम्ही कसं नाचतो. आम्ही टिपरी डान्स करतो, टिपरी डान्स पण करतो, बाला डान्स पण करतो आणि भजन पण आज करणार, कारण आज गौरी आल्यात. सगळ्यांना खोकला लागलाय, सगळ्यांना नाही मला लागलाय. सो स्टे ट्यून, चला बघूया. हा मगाशा टेकमध्ये मी लिपस्टिक नव्हती लावली, छान नव्हती असेल दिसत, आता मी छान दिसते. पटपट पटपट जायचंय, दहा वाजलेत, दहा दहा वाजता आम्ही सुरू करणार डान्स. ए पंखा आहे तर आवाज कमी येत असेल ना, खराब येत असेल ना. म्हणजे जेवढं सगळं काय बोलले ते सगळं वाया गेलं असं मला वाटते, कारण पंखा चालू होता आणि मे बी व्यवस्थित आवाज आला नसेल. सो आम्ही गौरी आगमन झालो, आम्ही आरतीला पण गेलो, आम्ही जेवलो पण, आणि आत्ता आम्ही तयारी करून नाचायला आणि भजनासाठी चाललो आहे. आमच्याकडे टिपरी डान्स नाचतात मुली आणि मुलगे बाल्या. हा मुली पण बाल्या डान्स नाचतात. चला चला बघायला चला.
शिव पार्वतीचा पार्वतीचा शिव पार्वतीचा पार्वतीचा बाळ पाहुना.
असं आमचं गौरीचं जागरण होतं. आता दोन ऑलमोस्ट वाजलेत, सो आता सगळे झोपायला लागलेत कारण उद्या ऊस आहे. चला बाय दीदी, लाव ना.
सध्या तरी काय नको. सॉरी. माझा पण.
ला काय तथाच तू
हम्म, ठीक आहे.
हे धर, उचल कोणाला तरी दे. ए हिला दे बाई, हिला दे, ए हिला दे, हिला दे, हिला दे.
ठीक आहे.
असं आम्ही चोरी करतो.
ती पोरं जमवून ठेवतात.
ऋग्वेदकडे बघ किती आहे.
दिलीस काय? देऊन टाक.
अरे another vlogger in the house.
काय खाल्ला? अरे यार, ती बोलते टिका नको लागू म्हणून तांदूळ टाकले. अरे यार मम्मी असं काय करते?
व्हिडिओ सगळ्यांचेच असतात, पण आफ्टर हौसा अशी काहीतरी गौरी सजलेली असते. हा गौरीचा हौसा असतो, हे म्हणजे गौरीचा सूप आणि बाकी बायकांचं सूप इथे असतं. ज्यांच्या आल्या नाही आहेत, त्या ज्या अटेंड करू शकत नाही त्यांची सूपं इथे भरलेली असतात. आणि हे आमचं डेकोरेशन आहे सगळं. मंडळी, एन्जॉय पण करायचं आहे, व्हिडिओ पण करायचे, असं होत नाही. त्यामुळे मला जेवढं पॉसिबल आहे तेवढं मी कवर करते, जेवढे व्हिडिओ काय बनवण्याचा प्रयत्न करते, पण होत नाही. पण मी ट्राय करते की जेवढं पॉ जेवढं पॉसिबल आहे तेवढं शूट करेन आणि दाखवेन. आता मी चालली आहे पोमेंडीमध्ये माझ्या आत्याकडे, जो आधीच्या व्हिडिओमध्ये ते ना पॉन्चो गँग, त्यांच्याकडे चालली आहे. त्याची सख्खी आत्या आहे ती. तर चलो चलो. तिचे किती वाजलेत विहान? दाखव घड्याळात किती वाजले, दाखव.
दोन.
तीन वाजलेत.
दोन झोप आले.
झोपायला सोडून येऊ तुला?
नको.
रात्रीचे तीन वाजले, तीन. आणि आता आम्ही जागरण संपवलेलं आहे. काय म्हणतोस, कंटाळा आलाय?
कसं काय
कसं काय मंडळी, असं म्हण, मंडळी.
कसं काय मंडळी, कंटाळा नाही आलाय पण झोप आली.
मला नाही झोप आले. <clears throat> आम्ही खूप नाचलो, खूप मज्जा केली, खूप रील बनवले.
मी थकलोय, मी बाहेर गेलेलो म्हणून थकलोय, बाकी विषय काय नाही.
कुठे बाहेर गेलेला?
पवायला गेलेलो, पवायला.
कोण सणासुदीच्या दिवशीला पोहायला जात? येडा आहे की नाही काका? नको दाखवू वेड्या, हसतील लोक. हा, तर आता आम्ही झोपणार आहोत, उद्या विसर्जन आहे.
क्लास आपण दुपारी गेलो ना,
<coughs> बाय बाय, गुड नाईट बोला.
Good night.
दिसायलाच भारी वाटते, असं बघूनच भारी वाटतं.
गुड नाईट, बाय कर बोल.
Good night dot.
Good night मंडळी असं म्हण. गुड नाईट मंडळी.
मंडळी.
नीट
गुड नाईट मंडळी.
हात तोंडात हात काढ. गुड नाईट मंडळी.
गुड नाईट मंडळी.
नमस्कार मंडळी, आज आहे दिवस सातवा, विसर्जनाचा दिवस. सगळे रेडी आहेत. दीड वाजलाय, <clears throat> आता आरत्या होतील आणि तीन वाजता गणपती विसर्जनाला निघतील.
सगळ्या आवाजांचा सगळ्यांच्या आवाजाचा ढोल झालाय.
आवाजाचा ढोल झालाय, कारण मज्जा पण तेवढी केली आहे ना त्याच्यामुळे.
ओके, आता काय करणार आहे उर्मिका तू? केस विंचन ना.
चला विसर्जनाला आमच्याकडे काही नसतं, असं नदीवरती आम्ही.
केस विंचरते मी. ह्या उर्मिका काय करणार मला दाखव. हा
अरे गोंधळ
कसं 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 अनु अनु बघ ना तू ती करते ते दाखव कसं करणार.
आम्ही, अरे अरे हा त्या स्टाईल मध्येच काय.
हा या स्टाईल मध्ये.
ओके, तर मी बोलवते काय की आमच्याकडे काय असतं विसर्जनाला, आम्ही गणपती डोक्यावरून घेऊन जातो.
अरे जा ना तुम्ही लोक खाली.
मला का सारखी सारखी कट करताय तुम्ही? मी बोलते तर कट का करताय?
अरे उशीर होतोय ना. रुपये तुझी छत्री कुठे आहे?
आम्ही गणपती, ए माझी टॉवेल घेऊन ये दीदी.
तू एवढी छान तयार झालेस, फोटो काढ.
हो रघुन फोटो काढ ना माझा एक. हो दीदीने कॉम्प्लिमेंट दिली, thank you दीदी, thank you thank you.
तर आम्ही गणपती डोक्यावरून घेऊन जातो, सगळ्यात महत्त्वाचं नदीवरती जातो आणि मग तिथे आरती वगैरे करतो आणि मग विसर्जन होतं, प्रसाद खातो. विसर्जन झाल्यानंतर मुलं सगळी नदीत जातात, मग आम्ही प्रसाद खातो. गौरीचा प्रसाद असतो, दही भात आणि भाजी. आहा वाह क्या बात.
अगं बाहेर काय काढली गणपती?
हे एवढ्या लवकर कुठे?
फोन कर.
नाही, एवढ्या लवकर नाही, पॉसिबलच नाही.
फोन आपल्याला.
चला आरतीला चाललोय आम्ही आता. थोडे थोडे आरतीचे.
चार्जर का घेऊन जातो खाली?
बाय. काहीतरी विसर्जन होतं आणि आम्हाला गिफ्ट मिळाला, फर्स्ट प्राइज. गणपती बाप्पा.
कशाला इथे ठेवलेलं?
बाय.
हे काय लावलंय?